नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षेला जो वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी बघणार आहोत. तर चला तर बघू. यामध्ये आहे पहिली योजना P M care for children योजना. केंद्र केंद्र सरकारची योजना आहे. कोनो कोरोना काळामध्ये अनाथ झालेल्या मुलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा उद्देश, केंद्र सरकारने को कोरोना काळात अनाथ झालेल्या मुलांसाठी P M care for children योजना सुरू केलेली आहे. आणि सुरुवात केव्हा झाली तर एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये ही योजना सुरू करण्यात आली. योजनेतील घटक काय आहे? तर मुलांच्या नावे मुदत ठेव, दहा वर्षाखालील मुलांसाठी शालेय शिक्षण आणि अकरा ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी शालेय शिक्षण, उच्च शिक्षणासाठी सहाय्य आणि आरोग्य विमा हे घटक आहेत. त्यानंतर बघा, मु मुदत ठेव योजना व रक्कम कशा पद्धतीने असेल ते इथं दिलेलं आहे. अनाथ मुलांच्या नावाने पी एम केअर फंडातून मुदत ठेवी उघडण्यात येणार असून ही मुल ही मुले जेव्हा अठरा वर्षाची होतील तेव्हा त्यांना दहा लाख रुपये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर या दहा लाख रुपयामधून पुढील पाच वर्ष या मुलांना दरमहा आर्थिक मदत केली जाणार आहे. त्यानंतर ही मुले तेवीस वर्षाची झाल्यानंतर त्यांना दहा लाख रुपये एक रकमी दिले जाणार आहे. दहा वर्षाखालील मुलांसाठी शालेय शिक्षण, मुलां मुलाला जवळच्या केंद्रीय विद्यालय किंवा खाजगी शाळेत दाखल केले जाईल. मुलास खाजगी शाळेत प्रवेश मिळाल्यास आर ई आर टी ईच्या नियमानुसार पी एम केअर फंडात पी पी एम केअरमधून फी दिली जाईल आणि पी एम केअरमधून गणवेश, पाठ्यपुस्तके आणि नोट्स नो नोटबुकवरील खर्चासाठी देखील पैसे देण्यात येतील. अकरा ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी शालेय शिक्षण कसं, तर मुलाला केंद्र सरकारच्या कोणत्याही निवासी शाळा जसे की सैनिक शाळा, नवोदय महाविद्यालय इत्यादीमध्ये प्रवेश देण्यात येईल. मुलाला पालक किंवा आजी आजोबा किंवा विस्तारित कुटुंबाच्या देखरेखीखाली ठेवायचे असेल तर त्याला जवळच्या केंद्रीय किंवा केंद्रीय किंवा विद्या केंद्रीय विद्यालय किंवा खाजगी शाळेमध्ये प्रवेश दिला जाईल. आणि मुलास खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळा मिळण्या मिळाल्यास आर टी ईच्या नियमानुसार पी एम केअरमधून फी दिली जाईल. पी एम केअरमधून गणवेश, पाठ्यपुस्तके आणि नोटबुकवरील खर्चासाठी देखील पैसे दिले जाईल. म्हणजे तिन्ही याच्यासाठी सारखं आहे. जसं की बघा, दहा वर्षाखालील मुलांसाठी शालेय शिक्षणासाठी कोणत्या तरतुदी आहेत ते सेम तरतुदीच्या आहेत. अकरा ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी शालेय शिक्षणासाठी कोणत्या तरतुदी आहेत त्या. आणि मग त्यानंतर आहे उच्च शिक्षणासाठी मदत.
विद्यमान शैक्षणिक कर्जाच्या निकषानुसार मुलामुलींना व्यावसायिक अभ्यासक्रम, उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज मिळवून देण्यात मदत केली जाईल. या कर्जावर लागणारे व्याज पी एम केअरमधून दिले जाईल. पर्याय म्हणून अशा मुलांना केंद्र किंवा राज्य सरकारच्या योजनांतर्गत पदवीधर किंवा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शिक्षण शुल्क किंवा कोर्स फीस समान शिष्यवृत्ती दिली जाईल. सध्याच्या शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत पात्र नसलेल्या मुलांसाठी पी एम केअरद्वारे समतुल्य शिष्यवृत्ती देण्यात येईल. मग आरोग्य विमा पण आहे का? तर येस. अशी सर्व मुले आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभार्थी म्हणून लाभ हो म्हणजे घेऊ शकतात. त्यांचे आरोग्य विमा संरक्षण पाच लाख रुपये असेल. अठरा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी प्रीमियमची रक्कम पी एम केअर द्वारे दिली जाईल. आरोग्य विम्यासाठी सुद्धा तिथूनच दिली जाईल. आपण कोणती योजना बघितली तर P M care for children योजना ही बघितली आहे. केंद्र सरकारची ही योजना आहे. केव्हा सुरू झाली हे पण व्यवस्थित लक्षात ठेवायचे. त्यानंतरची दुसरी योजना बघूया, महाराष्ट्र शासनाची आहे, अनाथ बालकांना अर्थसहाय्य, दोन जून दोन हजार एकवीसची आहे. कोरोनामुळे आईवडिलांचे छत्र हरपलेल्या अनाथ झालेल्या बालकांना आधार देण्यासाठी त्यांच्या नावावर म्हणजे प्रत्येकी एक रकमी पाच लाख रुपयाची मुदत ठेव ठेवण्याचा तसेच बालक सक्षम होईपर्यंत त्यांचा खर्च बालसंगोपन योजनेतून उचलण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय दोन जून दोन हजार एकवीस रोजी त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळात बैठकीत घेण्यात आला होता. मुदत ठेवीची रक्कम ही बालकाला वयाची एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्याजासह मिळणार होती. मुदत ठेव बालक आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या संयुक्त खात्यावर राहणार असून अनाथ बालकांना लाभ मिळवून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर राहील. शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचा या योजनेत समावेश होणार आहे. अनाथ झालेल्या बालकांची माहिती संकलित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कृती दल नेमण्यात आलेले आहे आणि योजनेअंतर्गत मिळणारे लाभ, तर अनाथ बालकांच्या नावावर प्रत्येकी एक रकमी पाच लाख रुपयाची मुदत ठेव ठेवण्यात येणार आहे. अनाथ बालकांची जबाबदारी घेणाऱ्या नातेवाईकांना दर महिन्याला एक हजार एकशे पंचवीस रुपये देण्यात येणार आहे. अनाथ बालकांच्या वयाच्या एकविसाव्या वर वर्षापर्यंत शिक्षणाचा संपूर्ण खर्च राज्य सरकार उचलेल. जर बालकाला कोणतेही नातेवाईक नसतील तर त्यांना राज्य सरकारच्या बालगृहामध्ये ठेवण्यात येईल. आणि योजनेचे निकष काय आहे? त्यानंतर योजनेचे निकष, ह्या योजनेचे कोणते? अनाथ बालिका अनाथ बालकांना अर्थसहाय्य या योजनेचे निकष, तर एक मार्च दोन हजार वीस रोजी व त्यानंतर कोरोना संसर्गामुळे दोन्ही पालकांच्या म्हणजे आई व वडील दोन्हीचा मृत्यू झाला असेल किंवा एका पालकांचा कोरोनामुळे व दुसऱ्या पालकाचा इतर कारणामुळे मृत्यू झाला असेल किंवा एका पालकाचा एक मार्च दोन हजार वीस पूर्वी मृत्यू झाला असेल आणि नंतर त्यानंतर दुसऱ्या पालकांचा कोरोनामुळे मृत्यू झाला असेल तर ह्या योजनेचा लाभ मिळेल.
त्यानंतरची योजना आहे एन पी एस वात्सल्य योजना, ही दोन हजार चोवीसची आहे, व्हेरी I am P आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सुरुवात झाली. स्थळ नई नई दिल्ली. उद्घाटन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं. उद्देश काय, तर लहान मुलांच्या पेन्शनची सोय करणे या उद्देशाने एन पी एस वात्सल्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. पालक आपल्या मुलांच्या निवृत्तीसाठी लहानपणापासूनच बचत करणे सुरू करू शकतात. लाभार्थी वयोगट दहा वर्षाखालील सर्व मुले या योजनेचे लाभार्थी आहेत. नियामक संस्था पेन्शन फंड नियामक व विकास प्राधिकरण संस्था आहे. मुलं अठरा वर्षाची झाल्यानंतर वात्सल्य खाते हे आपोआप नियमित आणि N P S tier one या खात्यामध्ये परिवर्तित होतील. तीन वर्षाचा लॉक इन कालावधी असेल. पंचवीस टक्के रक्कम केवळ शिक्षण, आजार आणि अपंगत्व यासाठी काढता येईल आणि त्यानंतर मुलांचे वय अठरा वर्षाचे होईपर्यंत तीन वेळा यातील रक्कम काढता येईल. मुलं अठरा वर्षाचे होईपर्यंत बाहेर पडता येणार नाही. त्यानंतरचं योजना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला मै महिला स्टार्टअप योजना महाराष्ट्र शासनाची. उद्देश काय, तर महिलांच्या सर्वाधिक स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे. आर्थिक तरतूद शंभर कोटीची आहे. आर्थिक सहाय्य पाचशे स्टार्टअपना पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने आपण योजना बघितल्या. या ही ही पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनची, त्या पुस्तकातून आपण या योजना रिवाईज केलेल्या आहेत अशा पद्धतीनं. तर अशा आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुढच्या जर I am P योजना आहे दो दोन हजार चोवीसच्या वगैरे योजना आहेत त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.